शहादा शहरातील ओम शांतीनगर सन सिटी नंबर दोन परिसरात चोरट्यांनी उन्मत्त धुमाकूळ घातल्याची धक्कादायक घटना समोर आली आहे. घरात व्यक्ती उपस्थित असतानाही निर्डावलेल्या चोरांनी घरात घुसखोरी करण्याचा प्रयत्न केला. इतकेच नव्हे तर आजूबाजूच्या घरांवर दगडफेक करून परिसरात दहशतीचे वातावरण निर्माण करण्यात आले. ही घटना केवळ चोरीचा प्रयत्न नसून नागरिकांच्या सुरक्षिततेवर थेट हल्ला असल्याचे चित्र आहे. घटनेनंतर परिसरातील नागरिकांमध्ये भीती व तीव्र संताप पसरला आहे. आम्ही आमच्या घरातही सुरक्षित नाहीत का, असा सवाल नागरिक उपस्थित करत आहेत. स्थानिक नागरिकांनी रात्रीच्या वेळी पोलीस गस्त जवळपास नसल्याचा गंभीर आरोप केला आहे. यापूर्वीही अशा घटना घडूनही पोलीस प्रशासनाकडून ठोस कारवाई न झाल्याची नाराजी व्यक्त होत आहे. या घटनेनंतर पोलीस प्रशासनाने तातडीने रात्रीची गस्त वाढवावी अशी मागणी होत आहे. परिसरातील सीसीटीव्ही कॅमेरे तपासून चोरट्यांचा शोध घ्यावा अशी अपेक्षा नागरिकांकडून व्यक्त केली जात आहे. अन्यथा आंदोलन करण्याचा इशाराही नागरिकांनी दिला आहे. शहादा शहरातील कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न पुन्हा एकदा ऐरणीवर आला आहे. शहादा येथे शिवसेनेच्या वतीने दिवंगत अजितदादा पवार यांच्या स्मृतीस उजाळा देत सामूहिक श्रद्धांजलीपर कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले. महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांचे सहकारी व विश्वासू सारथी यांचे अकाली विमान दुर्घटनेत दुःखद निधन झाले होते. या घटनेने राजकीय व सामाजिक क्षेत्रात हळहळ व्यक्त करण्यात येत आहे. कार्यक्रमात दिवंगत अजितदादा पवार यांच्या प्रतिमेस पुष्पांजली अर्पण करण्यात आली. यावेळी उपस्थित मान्यवरांनी त्यांच्या कार्याचा व सहकार्याचा गौरव केला. शहादा नगरपालिकेचे लोकनियुक्त नगराध्यक्ष अभिजितदादा पाटील यांनी श्रद्धांजलीपर मनोगत व्यक्त केले. शिवसेनेचे शहर प्रमुख जितूभाऊ जमदाडे, तालुका प्रमुख मणलेश जायस्वाल, महानगर प्रमुख लोटन धोबी, योगेश कोठारी, रवींद्र जमादार, सतीश झवेरी यांनी भावना व्यक्त केल्या. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे राजेंद्र वाघ यांनीही श्रद्धांजली अर्पण केली. कार्यक्रमात सामाजिक, राजकीय, व्यापारिक क्षेत्रातील पदाधिकारी तसेच पत्रकार बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. संपूर्ण वातावरण शोकमय व भावनिक झाले होते.
आदरणीय अजितदादांशी भेटण्याची वेळ घेतली होती. सी एम साहेबांना भेटल्यानंतर कॅबिनेटच्या मीटिंगमध्ये मी आणि आमचे सन्मित्र योगेश भाऊ चौधरी, तळोद्याचे नगराध्यक्ष, सपत्नीक आम्ही त्यांची भेट घेणार होतो. त्यांनी वेळ दिली. कॅबिनेट झाल्यावर एक अर्ध्या तासानंतर तुम्ही सर्वजण या, आपण चर्चा करू. त्याचं कारण असं होतं की मी एक पंधरा दिवसापूर्वी आपल्या शहादा नगरपालिका जी नंदुरबार जिल्ह्यामध्ये एकमेव अशी नॉन ट्रायबल नगरपालिका आहे, ज्याच्यामुळे आपल्या नगरपालिकेला खास करून ट्रायबलचा निधी मिळत नाही आणि ही समस्या मागच्या अनेक वर्षापासूनची आहे आणि त्या समस्येतनं मार्ग काढण्यासाठी शहादा नगरपालिकेला देखील जास्तीत जास्त निधी कसा मिळेल याच्यासाठीचं एक पत्र मी त्यांना दिलं होतं. आणि एखादा राज्यकर्ता कसा असतो याचं अतिशय उत्तम उदाहरण त्यांच्या कृतीतनं दिसून आलं. मला वाटलं होतं की माझ्या फाईलमध्ये पत्र जाईल, त्याला कोणाचा रिप्लाय येणार नाही, परंतु तीन दिवसानंतर त्यांच्या पी एचा फोन आला आणि त्यांनी सांगितलं की तुम्ही जेव्हा मुंबईला येणार तेव्हा दादांनी आपल्याला भेटण्याला भेटण्याचा आग्रह केलेला आहे, कारण की नंदुरबारचं पालकमंत्रीपद सुद्धा काही वेळासाठी त्यांच्याकडे होतं आणि म्हणून या विषयावर चर्चा करून काय मार्ग काढता येईल अशा प्रकारच्या सूचना त्यांच्या ओ एसला त्यांनी दिल्या. योगायोग असा झाला की मुंबईला मंगळवारी जाण्याचा योग आला, भेटण्याची वेळ घेतली आणि त्यांच्या कार्यालयाच्या बाहेर, त्यांच्या ऑफिसच्या बाहेर साधारण अर्धा तास बसून राहिलो की दादांची भेट होईल, आतमध्ये मीटिंग सुरू होत्या, परंतु अचानक काही कॉल आला आणि ते निघून गेले मीटिंगला. मला वाटलं आता काय भेट होत नाही, पुढच्या आठवड्यामध्ये पुन्हा वेळ घ्यावी लागेल, कारण की एवढा व्याप असतो कामाचा. परंतु उत्तम प्रशासक, ज्याला आपल्या विषयाची जाण आहे, कुठला विषय मार्गी लावायचा आहे याची मनापासून तळमळ ज्याला असते, असे अजितदादा होते. त्यांच्या कार्यालयातनं पुन्हा, कारण की मला वाटलं आता भेट होणार नाही, मी निघून गेलो, परंतु तीन साडेतीन चार वाजता पुन्हा त्यांच्या पी एसचा फोन आला आणि त्यांनी सांगितलं की तुम्ही थांबले होता, दिलगिरी व्यक्त केलेली दादांनी, तुम्हाला जर कधी खूप अर्जंट असेल तर तुम्ही थांबा, नाहीतर मग पुढच्या मंगळवारी या किंवा या किंवा अजून अर्जंट असेल तर तुम्ही शनिवारी बारामती हॉस्टेलला पुण्याला आठ ते दहा या वेळेमध्ये तुम्ही दादांना येऊन भेटू शकता, अशा प्रकारे सूचना दादांनी दिलेल्या आहे. म्हणजे इतकी कामाची जाणीव, इतकी तळमळ असणारे राज्यकर्ते जेव्हा अचानक आपल्यातनं निघून जातात तेव्हा निश्चितपणाने जी पोकळी निर्माण झालेली असते ती कधी न भरून निघणारी असते. आणि म्हणून आजच्या या या श्रद्धांजलीच्या निमित्ताने आपण सगळेजण आलेलो आहोत. शिवसेना पक्षाच्या वतीने ही श्रद्धांजली दिली जाते.
अमळनेर येथे विश्वकर्मा पांचाळ सुतार सहाय्यक मंडळ यांच्या वतीने विश्वकर्मा जयंती उत्साहात साजरी करण्यात आली. यावेळी आद्य शिल्पकार विश्वकर्मा महाराजांचे विधिवत पूजन करण्यात आले. समाजाच्या व विविध क्षेत्रात उल्लेखनीय कार्य करणाऱ्या नागरिकांचा या प्रसंगी सत्कार करण्यात आला. कार्यक्रमास अमळनेर नगर परिषदेचे नवनिर्वाचित लोकनियुक्त नगराध्यक्ष डॉक्टर परीक्षित बाविस्कर व उपनगराध्यक्ष प्रशांत निकम हे प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते. आपल्या भाषणात त्यांनी समाजाच्या प्रगतीसाठी संघटित प्रयत्नांची गरज अधोरेखित केली. कार्यक्रमात समाजबांधवांची मोठ्या प्रमाणावर उपस्थिती लाभली. यावेळी विजय पाटील, बाळू पाटील, परेश मोरे, प्रताप साळी, सुनील पाटील, नडगाव महाराज, गोविंद महाराज, रोहिदास सुतार, सुधाकर सूर्यवंशी, धनंजय सूर्यवंशी, भरत सुतार आदी मान्यवर उपस्थित होते. कार्यक्रम यशस्वीतेसाठी मंडळाच्या पदाधिकाऱ्यांनी परिश्रम घेतले.
Swaraj washing centre, Dhule शहरात प्रथमच T D S P H maintain, R O पाण्याने व सहा एम एम विस्कोसिटी शॅम्पूने एकदा आपली स्वप्नातली कार वॉशिंग करून बघा. स्वराज वॉशिंग सेंटर सदैव आपल्या सेवेत, चौदा तास उपलब्ध. सहा फुटापर्यंत गाडी लिफ्टिंगची व्यवस्था, फोम वॉशिंग, प्रशिक्षित staff, waiting room, WiFi free, pickup and drop service उपलब्ध. आपल्या कारचे संपूर्ण इंटेरियर वॉशिंग केले जाईल. एकदा अवश्य भेट द्या. पत्ता: गोंदूर विमानतळ रोड, मनोरंजन हॉटेलजवळ, छत्रपती नगर शेजारी, वाडीभोकर. संपर्क शहाऐंशी पंचवीस सत्त्याण्णव शून्य नऊ अठ्ठेचाळीस.